सतत धावपळ असतात, इतरांच्या आरोग्याकडे ते लक्ष देतात, पण आपल्या आरोग्याकडे मात्र ते कधीच लक्ष देत नाही, त्यांचे कुटुंबीय आणि आपण. म्हणून आपण संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पत्रकार आरोग्य दिन आज साजरा करतोय. त्या निमित्ताने आज या ठिकाणी मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुशील कांबळे यांनी संधी आपल्याला उपलब्ध करून दिली. प्रथम आपण सर्व पत्रकार त्यांचं अभिनंदन करूया. या कार्यक्रमाला आवर्जून आज उपस्थित असलेले पारगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे, त्याचप्रमाणे जे तालुका आरोग्य अधिकारी म्हणून या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम करतात डॉक्टर सप्ते सर आणि त्यांचे सर्व सहकारी, तिथं डॉक्टर करडणे मॅडम आहे, प्रत्येकाचं नाव घेण्याच्या सर्व CMO staff, परिचारक यांचं फार चांगलं सहकार्य मिळत असतं. तर आज त्या तपासण्या केल्या, थोडं बाहेर येताना तपासण्या केल्या, उद्या काही तपासण्या होणार आहे. तर माझ्यामध्ये 10 ते 12 हजार रुपये खर्च येतो आणि महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल आहे या ठिकाणी CT scan आपण मोफत देतोय, इतर ठिकाणी गेला तर नाही. आणि महाराष्ट्रातलं हे ग्रामीण उपजिल्ह्यावरचं वेगळे पण असं आहे, दररोज किमान 500 OPD होतात. सर, 500 OPD हे महाराष्ट्रात कुठल्याही ग्रामीण भागात होत नाही. आणि सतत ह्या माणसांवर कामाचा ताण असतो. आमच्यासारख्यांचे फोन येतात, मॅडम सर यांना मदत करा, आणि ते हसतमुखाने मदत करतात. या ठिकाणी नुसतं हे जरी आंबेगाव तालुक्याचं असलं तरी जुन्नर, पारनेर, संगमनेर, अकोला, खेड, शिरूर या भागातील रुग्णांची संख्या फार मोठी आहे. डायलिसिस सुविधा आहे इथं, परत ICU जे आहे 10 मुलांचं, नवजात बालकांचं, ते सुद्धा पुण्यापेक्षाही चांगलं सुस्थितीतलं आपल्याकडं आहे. हे सतत हे कर्मचारी काम करत असतात. पत्रकार मित्रांना विनंती आहे की आपण आपल्या आज तपासण्या केल्या, त्या तपासण्या केल्यानंतर पुढचाही फॉलोअप घ्या, त्याच्यामध्ये काय आढळून येतंय का, काय येत असेल तर तात्काळ उपचार केला तर कुठलाही आजार बरा होऊ शकतो. पण आपण जर आजाराकडे दुर्लक्ष केलं तर आजार अजिबात बरा होत नाही. विशेषतः मधुमेह हा असा प्रकार आहे, माझ्यापेक्षा डॉक्टर सुशील कांबळे अधिक चांगल्या पद्धतीने सांगतील, तर तो जर प्राथमिक अवस्थेत झाला तर व्यवस्थित होतं, पण जर झालाच नाही तर अनेक लोकांना आयुष्य फार मोठं संकट येतं. अधिक न बोलता मी या सर्व वैद्यकीय टीमला आपल्या सर्व पत्रकार मित्रांच्या वतीने शुभेच्छा देतो. विशेषतः राज्याचे अध्यक्ष शरद पाबळे, जिल्ह्याचे अध्यक्ष लोणकर यांचे फोन होते आणि संतोष असेल, सचिन असेल, जयेश लोटकर, सर्वांनीच, म्हणजे प्रताप आहे त्याच्यामध्ये, सर्व विकास आहे, सगळ्या प्रत्येकाचं नाव घ्यावं तेवढे सगळ्या पत्रकारांनी फार चांगलं या ठिकाणी नियोजन केलं, त्याबद्दल मी आपला सर्वांना धन्यवाद देतो. आणि यानंतर आपले प्रभारी पारगावचे सर सर बोलतील, त्यांनी बोलावं अशी विनंती.
काही आपली टेस्ट टेस्ट असतात ते आज आयोजित केलेले आहे आणि सर्व डॉक्टर, जसं पोलीस आमचे धावपळीचं जीवन आहे, तसंच आमच्याबरोबर पत्रकारांचं जीवन धावपळीचं आहे. ते ज्या ज्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम असतात, ज्या ज्या ठिकाणी काही कोणती घटना घडते, त्या ठिकाणी तात्काळ आमचे पत्रकार बंधू पोचतात आणि तो सगळं त्यांचं न्यूज कव्हर करतात. तर या धावपळीच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या शरीराकडं, त्यांच्या स्वतःकडं फार दुर्लक्ष होतं. तर त्याच्या दुर्लक्षातून जे काही आजार उद्भवतात, ते वय जास्त झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्याला काही आजार झालेले आहेत, त्याच्यावर वेळेत उपचार घेतला असता तर आपण बरं होऊ शकलो असतो. तर हा जो आजचा उपक्रम आहे हा त्यासाठीच आहे की त्यांची एक टेस्टिंग वर्षातून एकदा तर त्यांनी टेस्ट करून घ्याव्या सगळ्या, जेणेकरून त्यांना एखादा प्राथमिक स्वरूपात एखादा आजार असेल तर तो लवकर बरा होईल व त्यांना दीर्घायुष्य लाभेल, त्यांचं शरीर, त्यांचं मन एकदम तंदुरुस्त राहील. यासाठी आजचा जो कार्यक्रम सगळ्यांनी तुम्ही पत्रकारांनी आयोजित केलेला आहे आरोग्य तपासणीचा, हा अतिशय म्हणजे कौतुकास्पद आहे. पोलीस डिपार्टमेंट व आमच्या डॉक्टरांकडून नेहमीच तुम्हालाही मदत मिळेल आणि तुम्हा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि तुमच्या
शेवटचा सर.
आज मराठी पत्रकार दिनाच्या पत्रकारांना शुभेच्छा देऊन आज उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, नित्य सर असतील, संतोष सर असतील, तर ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपले आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टी करत असताना आपल्याला पुरेशी झोप, नियमित आहार आणि नियमित व्यायाम केल्यामुळे आपण आपले आरोग्य चांगले मेंटेन करू शकतो. एवढं बोलून मी
याचं महत्त्व कळालं पाहिजे. आपण समाजासाठी वेळ देतो, आपल्या आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे, असं काल त्यांच्या बोलण्यात आलं. आता या संदर्भात मार्गदर्शन करतील काम.
जिल्हा रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, आज आपण मराठी पत्रकार दिन, पत्रकार जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजला जातो, म्हणजे आजच्या धकाधकीच्या जीवनात किंवा शहर जीवनामध्ये वावरत असताना पत्रकार असो किंवा हे सामाजिक संदेश किंवा समाजाचं काम करत असतात, तर त्यांचं त्यांच्या आरोग्याकडे तसेच कुटुंबियाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतात. त्यामुळं आपण हा उपक्रम दरवर्षी आयोजित करतो, त्याप्रमाणे यावर्षी पण आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगानं पत्रकारांचे आपले जे कुटुंबीय असतील किंवा स्वतः पत्रकार असतील, त्यांची कुटुंबियाची तपासणी, ब्लड इन्व्हेस्टिगेशन आणि डोळ्याची तपासणी आणि ECG, तसेच गरजूंना पुढच्या सुविधा, हाडाच्या अस्थिरोगाच्या तपासण्या, इतर सुविधा आपण उपलब्ध करून देत असतो. त्या अनुषंगाने आपण प्रत्येक सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण धकाधकीच्या जीवनामध्ये असताना आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. त्यामुळे आपण योगा किंवा दुसरे काही आरोग्य शिबिर अशामध्ये उपस्थित होऊन आपल्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असते.
तसेच हे वेळोवेळी समुपदेशन व मार्गदर्शन घेणं गरज असतं. आता बरेच जण आपल्यापैकी तरुण पत्रकार पण आहेत. आता 40 किंवा 50 वर्षानंतर काही आरोग्याच्या समस्या उद्भवत असतात, त्यानुसार ही आरोग्य तपासणी घेणे आवश्यक असते. 40 किंवा 50 वर्षानंतर हाडाच्या किंवा इतर गंभीर आजार उद्भवत असतात, ते त्याची तपासणी करणे किंवा डोळ्याची तपासणी. आणि सध्या आजच्या काळामध्ये जो हायपरटेन्शन किंवा उच्च रक्तदाब म्हणतो किंवा डायबिटीज, मधुमेह हा प्रकार वाढीस लागलेला आहे. तर तो आपल्या लाईफस्टाईल, दैनंदिनी आपली जीवनशैली व आरोग्याच्या म्हणजे आपलं आरोग्य, आहार आणि बाकी समस्या पण काही निगडीत असतात. तर त्याप्रमाणे रेग्युलरली त्यांनी रक्तदाब चेक करून घेणे आणि दर 6 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी आपल्या रुग्णालयामध्ये येऊन तपासणी करून घेणे आवश्यक असतं. असो, अस्थिरोग असो, डोळ्याची तपासणी असो किंवा इतर कोणतेही असेल तर त्यांना आपण इथं त्यांचा फॉलोअप घेतला जाईल आणि नियमितपणे त्यांना तशी ट्रीटमेंट आणि ब्लड इन्व्हेस्टिगेशन किंवा दुसरे इन्व्हेस्टिगेशन त्याची सुविधा वगैरे सगळी मदत केली जाईल. तर मी आपले हे आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा रुग्णालय ह्या बाबतीत नेहमी कार्यरत असते. तर हे सामाजिक बांधिलकी आणि आपुलकीचं एक भाग म्हणून आपण नियमितपणे रुग्णालयामध्ये या आणि काही प्रॉब्लेम असेल तर आमच्या इतर डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर आहेत किंवा डॉक्टर आहेत, तसे आपले तालुका अधिकारी, आरोग्य.
खरं तर आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने जागतिक पत्रकार आरोग्य दिनानिमित्त दरवर्षी आपण आरोग्य तपासणी शिबिर घेत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी पत्रकारांच्या आणि पत्रकारांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्याचं नियोजन ठरलं. अगदी कमी कालावधीमध्ये आम्ही हे जे मंचर उपजिल्हा रुग्णालय आहे त्यांच्या वैद्यकीय अधीक्षक साहेबांना विनंती केली, संतोष सरांनी विनंती केली. अगदी शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी आम्हाला हे शिबिर घेण्याची परवानगी दिली. फक्त परवानगी दिली नाही तर वैद्यकीय अधीक्षक असतील किंवा तालुका वैद्यकीय अधिकारी असतील यांनी आम्हाला इथे सर्व सुविधा, सर्व स्टाफ, सर्व तपासण्यासाठी जे काही आवश्यक आहे त्या सर्व बाबी उपलब्ध करून दिल्या. या उपजिल्हा रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक असतील, तालुका वैद्यकीय अधिकारी यांचं तर सहकार्य लाभलंच, पण त्याचबरोबर हे शिबिर प्रत्यक्षात राबवताना या मंचर उपजिल्हा रुग्णालयातील जो काही वैद्यकीय अधिकारी आहेत, वैद्यकीय स्टाफ आहे, सपोर्टिव्ह स्टाफ आहे, टेक्निकल स्टाफ आहे, या सर्व टीमचा, या उपजिल्हा रुग्णालयातील सर्व टीमचा आम्हाला सहकार्य लाभलं आणि सर्व पत्रकारांची अगदी कोणताही वेळ न दवडता तत्पर सेवा मिळाली. सर्वांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सर्व पत्रकार मित्रांनाही मी विनंती करतो, ज्याप्रमाणे आपल्याला मंचर उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य यंत्रणेने, टीमने सहकार्य केलं आहे, तत्काळ आपल्या सर्व तपासण्या केल्या आहेत. त्याप्रमाणे आपणही सर्वांनी त्या संदर्भात जे रिपोर्ट असतील, काय असतील, ते उद्या परवा जसं तुम्हाला वेळ मिळेल ते आपले आपले रिपोर्ट आपण या ठिकाणाहून कलेक्ट करायचे आहेत. दुसरी गोष्ट, जर कुणाला त्या रिपोर्टबद्दल काही शंका असेल, काही वेगळं त्यामध्ये जाणवत असेल तर वैद्यकीय अधीक्षक आहेत किंवा इतर जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत ते तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन करतील. तालुका वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांनाही तुम्ही कधीही संपर्क साधला तर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. यापुढील काळातही तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियाला कोणत्याही प्रकारची वैद्यकीय मदत लागली तर त्या मदतीसाठी संपूर्ण उपजिल्हा रुग्णालय सदैव तुम्हाला मदतीसाठी तत्पर असल्याची ग्वाही या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक यांनी दिली आहे. मी आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधीक्षक, तालुका वैद्यकीय अधिकारी व मंचर उपजिल्हा रुग्णालयाचा सर्व वैद्यकीय व सपोर्ट स्टाफ, तांत्रिक सहाय्यक सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर हे जे वैद्यकीय आपलं जे आरोग्य तपासणी शिबिर झालं, या शिबिराला आपल्याला पराग नागरिक सहकारी पतसंस्थेचंही विशेष सहकार्य लाभलं. त्यांचे अध्यक्ष जितेंद्र बांगर यांचंही मी आभार मानतो. त्याचबरोबर सर्व पत्रकारांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, आज आरोग्य तपासणी झाली तर इथंच हा विषय संपला नाही. आपले रिपोर्ट आपण कलेक्ट करा, त्याबाबत इथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी सर्वांनी सल्लामसलत करा. त्याचबरोबर या आरोग्य शिबिरासाठी विशेष वेळात वेळ काढून आमचे पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. गंधारे साहेबांचा विषय सांगायचं झालं, गंधारे साहेब जरी पारगाव पोलीस स्टेशनचा कारभार सांभाळत असले तरी नावाप्रमाणे ते तालुक्याची पोलिसांच्या यंत्रणेमध्ये तरी नेताजी नाही, आपण तालुक्याचं बोलू आता, जिल्हा तर आहेच आहे, पण तालुक्यात सुद्धा ते कधीही आपल्या कार्यक्षेत्राचा विचार न करता जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे ते म्हणजे हजर असतात.
जिल्ह्यात आहे ते काम.
सहकार्याची त्यांची प्रत्येकाला सहकार्याची भावना असते. तरी मी पुन्हा एकदा मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी, सपोर्टिव्ह स्टाफ या सर्वांचं मनापासून आभार मानतो.